राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगाव उपबाजारावर vinchur, मुंबई, चेन्नई व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 21 मे 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे आज उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 500 रुपयापासून 1538 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे आज लासलगाव येथे विकले आहेत. तर सरासरी उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 1160 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आज पहिल्या सत्रामध्ये कांदे विकले आहेत. तर विंचूर येथे 4500 क्विंटलची आवक आज आली होती. 500 रुपयापासून 1501 रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज कांदे विकले. सरासरी कांदे 1170 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मुंबई येथे 75 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे ॲव्हरेज रिटेल ॲव्हरेज कांदे 900 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 200 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चेन्नई ते 35 कांदा गाड्यांची आवक झाली होती. मीडियम कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई ते कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज 36,535 गोण्यांची आवक आली होती. 10% बेस्ट क्वालिटीचा कांदा 4-5 लॉट 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 500 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे 200 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. महाराष्ट्रातील कांदा 800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूरचा माल 600 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. गुड क्वालिटी सेल गुड असा मेसेज बेंगलोर येथून आहे. हैद्राबाद येथे 44 कांदा गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांदे 1800 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 950 ते 1150 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.